आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
भाजपचे संकटमोचक समजले जाणारे गिरीश महाजन शुक्रवारी नाराज असलेल्या कोल्हे कुटुंबाच्या भेटीला पोहोचले. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या मनधरणीसाठी गिरीश महाजन यांनी कोपरगाव येथील कोल्हेंच्या निवासस्थानी कोल्हे कुटुंबाची भेट घेऊन 2 तास चर्चा केली आणि अडचणी जाणून घेतल्या. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, बिपिन कोल्हे उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारात कोल्हे सक्रिय नसल्याने महायुतीचे अनेक नेते कोल्हे कुटुंबाची भेट घेत आहेत. कोल्हे कुटुंबाच्या भेटीनंतर गिरीश महाजन म्हणाले की, माजी आमदार स्नेहलता कोल्हे प्रचारात दिसत नसतील, मात्र त्यांचे कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात सक्रिय आहेत. महायुतीच्या प्रचारात आणि व्यासपीठावर कोल्हे दिसत नाहीत हे खरे आहे, मात्र मी त्यांच्या संपर्कात आहे आणि आज त्यांनी काही अडचणी, काही तक्रारी मांडल्या. त्या संदर्भात आमची सविस्तर चर्चा झाली. लवकरच देवेंद्र फडणवीस कोल्हे यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर कोल्हे प्रचारात सक्रिय होतील, असे गिरीश महाजन यांनी म्हटले आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने <clears throat> या ठिकाणी माझा दौराच नगर जिल्ह्यामध्ये होता. त्यात शिर्डी, नगर या दोन्ही उमेदवारांना मी मुद्दामून भेटलो, त्यांच्याशी चर्चाही केली आणि ते आमच्या माजी आमदार स्नेहलताताई आहेत, दादा आहेत, त्यांच्या भेटीला मुद्दाम मी या ठिकाणी त्या ठिकाणी घरी आलेलो आहे आणि या जिल्ह्यातल्या सर्वच राजकीय वातावरणाबाबत सविस्तर चर्चा मी त्यांच्याशी या ठिकाणी केलेली आहे.
आपण जर बघितलं तर महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या व्यासपीठावर प्रचार सभेत कोल्हे सक्रिय नाही असे जे आरोप केले जाते समर्थकांकडून, तर कसं बघताय आणि काय नेमकं चर्चा झाली त्यासंदर्भात?
मला वाटतं त्यांचे कार्यकर्ते सर्वच कामाला लागलेले आहेत, सर्व फिरतायत, प्रचार करतायत, पॉम्पलेट वाटतायत, सभेलाही येत आहेत. ताई मात्र अजून स्टेजवर व्यासपीठावर आले नाही, खरं आहे. मी गेल्या 15 दिवसापासून सतत फोनवर दूरध्वनीवरून त्यांच्याशी संपर्कात आहे. आमचं नेहमी बोलणं सुरू असतं. काही अडचणी आहेत, काही तक्रारी आहेत, निश्चित आज सगळी सविस्तर चर्चा आमची झालेली आहे. पण मान्य देवेंद्रजी हे मला वाटतं इथे दौऱ्यावर येतील आणि त्यावेळेला त्यांच्यासोबत काही व्यासपीठावर येतील आणि कामाला लागतील.
विखेंनी गॅरंटी घेतल्यामुळे कोल्हे सक्रिय नसल्याचे जे आरोप जे आहेत ते केलं जातं किंवा बोललं जाते नागरिकांमधून.
नाही नाही, विखे साहेबांची गॅरंटीचा विषय नाही आहे. इथे शेवटी ताई भाजपच्या माजी आमदार आहेत, सक्रिय कार्यकर्ते आहेत, ते आमच्या इथल्या भागातल्या प्रमुख नेते आहेत, त्यामुळे गॅरंटी तर तेही घेतील, तो विषय नाही आहे. पण काही थोड्या तक्रारी अडचणी त्यांच्या आहेत, त्या सविस्तर देवेंद्रजीशी बोलतील आणि त्यानंतर त्या अतिशय जोराने कामाला लागतील. पण तशी त्यांची सगळी टीम मुलासहित सर्व कामाला लागलेले आहेत, हे आपणही बघतात.
देवेंद्र फडणवीस आज भेटीला येणार होते, परंतु आले नाहीत, नेमकं काय?
नाही, सध्या तर आपणही बघतात, दररोज 4-4 सभा त्यांच्या सुरू आहेत. काही भागात आता 7 तारखेला निवडणुका आहेत, तो टप्पाही आटपावा लागणार आहे. पण त्यानंतर ते निश्चित त्या ठिकाणी येतील, त्यावेळेला ताईंची त्यांची भेट होईल. त्यांच्या काही प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देवेंद्रजी चर्चा करतील.
Okay, thank you.